नमस्कार, मी आकांक्षा आणि तुमचं स्वागत करते Infowariच्या या व्हिडिओत. अखेर BabaSiddiki यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा दिला. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चेला शेवटी पूर्णविराम मिळाला. BabaSiddiki आणि zishanSiddiki यांचे सर्व पक्षीयांबरोबर चांगले संबंध आहेत. काँग्रेस या राष्ट्रीय पक्षाकडून जरी ते निवडणूक लढवत असले तरी सुद्धा स्थानिक राजकारण सांभाळत असताना सर्व पक्षांशी त्यांनी चांगले संबंध जोपासले. BabaSiddiki यांनी स्वतःच्या राजकीय वर्चस्वाला कधीही धक्का लागणार नाही याची काळजी नेहमी घेतली. मात्र भारतीय जनता पक्षाचे आशिष शेलार यांनी राज्याच्या राजकारणात तग धरल्यापासून BabaSiddiki यांची राजकीय गणितं बिघडली. त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. काही महिन्यांपूर्वीच त्यांच्या पक्षांतराच्या चर्चा सुरू असताना त्या चर्चांना आता पूर्णविराम लागला. अखेर BabaSiddiki यांनी आपल्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. जाणकारांच्या म्हणण्यानुसार दहा तारखेला महायुतीच्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमात ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतील. तसंच अजित पवार यांच्या सोबत असलेल्या आमदारांच्या संख्येनुसार BabaSiddiki यांना राज्यसभेची ऑफर सुद्धा दिली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. मुंबईच्या एम एम के कॉलेजमध्ये असतानाच एकोणीसशे सत्याहत्तरला विद्यार्थी दशेतच BabaSiddiki यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. विद्यार्थ्यांच्या विविध चळवळींमध्ये नॅशनल स्टुडंट्स युनियन ऑफ इंडियाच्या मुंबईचे चॅप्टर सदस्य म्हणून त्यांनी भाग घेतला. एकोणीसशे ऐंशी मध्ये वांद्रे युवक काँग्रेसच्या वांद्रे तालुक्याचे ते सरचिटणीस बनले. पुढे दोनच वर्षात त्यांची अध्यक्षपदी निवड झाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबईचे युवक काँग्रेसचे ते अध्यक्ष झाले. त्यानंतर पुढील दोन टर्म मुंबई महानगरपालिकेत नगरसेवकपदी ते निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर सलग दोन टर्म म्हणजे दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये पुन्हा ते आमदारपदी निवडून आले. दोन हजार ते दोन हजार चार या कालावधीत महाराष्ट्र सरकारने माढा मुंबई बोर्डाचे अध्यक्ष म्हणून सुद्धा BabaSiddiki यांची नियुक्ती केली. दोन हजार चार ते दोन हजार आठ पर्यंत त्यांनी महाराष्ट्र शासनाचे अन्न आणि नागरी पुरवठा कामगार ग्राहक संरक्षण राज्यमंत्री म्हणून जबाबदारी देखील सांभाळली. मात्र दोन हजार चारच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे आशिष शेलार यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बाबासाहेब हे स्वतः राजकारणात न उतरता त्यांनी त्यांच्या मुलाला म्हणजे zishanSiddiki यांना उतरवलं आणि zishanSiddiki यांना राजकारणात चांगलं यश देखील प्राप्त झालं. काँग्रेसच्या चर्चा महाराष्ट्रात नसताना zishanSiddiki यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली इमेज महाराष्ट्रभर वाढवली. मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे आयोजन करून किंवा लॉकडाऊनमध्ये लोकांना मदत करून zishanSiddiki यांनी राजकारणात चांगलाच जम बसवला.
आणि असं असताना इतर पक्षातले सर्व तरुण आमदारांसोबत त्यांनी मैत्री जोपासली. तसंच त्यांचं बॉलिवूडमधलं असलेलं कौटुंबिक संबंध सुद्धा त्यांनी व्यवस्थित जोपासले. काँग्रेसचा एक भविष्यातला चेहरा म्हणून zishanSiddiki यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि त्यातच बाबा सिद्दीकी यांनी आता काँग्रेसला रामराम ठोकला. आता ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत असल्याच्या शक्यता आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाऊ शकतं ही सुद्धा एक शक्यता आहे. बाबा सिद्दीकी यांचे वडील हे बिहारमधल्या पटना येथून मुंबईत स्थायिक झाले. उदरनिर्वाह करण्यासाठी काही जुन्या इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा नव्या इलेक्ट्रॉनिक वस्तू ते विकायचे आणि मुळात त्यांचा व्यवसाय हा घड्याळ बनवण्याचा होता. बाबा सिद्दीकी सुद्धा सुरुवातीच्या काळात आपल्या वडिलांना व्यवसायात मदत म्हणून घड्याळ बनवण्याचं आणि विकण्याचं काम करायचे. एकेकाळी मुंबईत घड्याळ बनवणारे बाबा सिद्दीकी राजकारणात यशस्वी होऊन आज अजित पवारांच्या घड्याळाकडे वाटचाल करून योग्य वेळी ते हातावर बांधून घेत आहेत. म्हणूनच घड्याळ विकणाऱ्या माणसाची योग्य वेळ आली असंच म्हणावं लागेल. बाबा सिद्दीकी यांच्या राजकारणाची सुरुवात खरं तर त्यावेळेचे खासदार सुनील दत्त यांच्याबरोबर झाली. सुनील दत्त हे खासदार असताना त्यांच्या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातल्या उमेदवारांना पाठबळ देऊन ते निवडून आणावेत हा त्यांचा प्रयत्न असायचा. सुनील दत्त यांचे बॉलिवूडमधले सुद्धा अनेक सहकाऱ्यांसोबत चांगले संबंध होते. यामुळे बाबा सिद्दीकी यांचे बॉलिवूडमध्ये सुद्धा अनेक मित्र बनले. प्रिया दत्त खासदार असताना त्यांचा सुद्धा पाठिंबा बाबा सिद्दीकी यांना नेहमी असायचा. सुनील दत्त आणि प्रिया दत्त या दोघांच्या पाठिंब्यामुळे बाबा सिद्दीकी यांना राजकारण सोपं जाऊ लागलं आणि याच राजकारणाच्या माध्यमातून बाबा सिद्दीकी यांनी बॉलिवूडमध्ये सुद्धा आपलं वर्चस्व ठेवलं. बाबा सिद्दीकी यांची इफ्तार पार्टी खूप फेमस आहे. बाबा सिद्दीकी यांच्या इफ्तार पार्टीचं आमंत्रण ज्यांना मिळालं तो प्रत्येक जण स्टार आहे असं समजलं जातं. Salmankhan, ShahrukhKhan यांच्या सोबतच अनेक बॉलिवूडमधले मोठमोठे चेहरे या इफ्तार पार्टीला उपस्थित असतात. कटरीनाच्या वाढदिवसाच्या दिवशी Salmankhan आणि ShahrukhKhan या दोघांमध्ये झालेला वाद सर्वांनाच ठाऊक आहे. Salmankhan आणि ShahrukhKhan या दोघांमध्ये त्यानंतर शत्रुत्व जणू काही वाढलंच होतं. परंतु बाबा सिद्दीकी यांनी मध्यस्थी करून दोघांना इफ्तार पार्टीला बोलावून त्यांच्यातला वाद संपवला. सलमान खानच्या काळवीट शिकार प्रकरणी ज्या ज्यावेळी कोर्टाच्या तारखा असायच्या त्या त्यावेळी सलमान खान सोबत बाबा सिद्दीकी स्वतः हजर असायचे. तर बाबा सिद्दीकी यांच्या सांगण्यावरूनच Salmankhan हा मिलिंद देवरा यांच्या प्रचारासाठी सुद्धा गेला होता. एका खासगी वृत्तवाहिनीच्या म्हणण्यानुसार विधानसभेचे अधिवेशन सुरू असताना बाबा सिद्दीकी अचानक अधिवेशन सोडून दुबईला गेले होते.
त्यांना दाऊदकडून धमक्यांचे फोन येत होते आणि त्यातून त्यांना थेट बोलावणं आलं म्हणून BabaSiddiki हे थेट अधिवेशन सोडून दुबईला गेले आणि इथून पुढे पाकिस्तानात गेल्याचा बनाव रचला गेला, अशी बातमी एका खासगी वृत्तवाहिनीने लावून धरली होती. BabaSiddiki यांच्या माध्यमातून काँग्रेसला युपी, बिहार किंवा इतर राज्यातून आलेले परप्रांतीय मतांचा फायदा काँग्रेसला होत होता. त्याचबरोबर अल्पसंख्याक समाजामध्ये BabaSiddiki यांची प्रतिमा चांगली असल्यामुळे अल्पसंख्याक समाज देखील त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात होता. परप्रांतीयांची मतं आणि अल्पसंख्याक चेहरा म्हणून BabaSiddiki यांच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेशाने अजित पवारांना येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत नक्कीच फायदा होऊ शकतो. BabaSiddiki यांनी राजीनामा देताना काही गोष्टी बोलायच्या नसतात असं सूचक वक्तव्य केलं तर लवकरच BabaSiddiki यांचे चिरंजीव आमदार zishanSiddiki यांचा देखील प्रवेश होऊ शकतो. निवडणुका आल्या की उमेदवारांची, कार्यकर्त्यांची तसेच नेत्यांची पळवापळव, फोडाफोडी सुरू होते. अलीकडच्या काळात तर सरळ पक्षच फुटीच्या घटना महाराष्ट्रात घडल्या. काँग्रेस पक्षाला मात्र दोन हजार एकोणीस पेक्षा कमी घरघर दोन हजार चोवीस मध्ये लागलेली दिसते. कदाचित पक्षांतर्गत कायद्याची भीती असल्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस सोडणाऱ्यांची संख्या वाढू शकते. मुंबई काँग्रेस ज्या चेहऱ्यावर धरून उभी होती त्याच मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला नुकताच काही दिवसांपूर्वी रामराम ठोकला आणि त्यातच आता दुसरा चेहरा असलेले BabaSiddiki यांच्या राजीनाम्यामुळे काँग्रेसला मुंबईत मोठे खिंडार पडले आहे इतकं मात्र नक्की. काँग्रेसला आत्मचिंतन करण्याची गरज आहे, कारण प्रत्येक पक्षाला आता नेत्यांची गरज आहे. ती गरज भागवण्यासाठी कोणत्याही पक्षातनं कोणत्याही उमेदवार किंवा नेता फोडला जाऊ शकतो. यासाठी विविध आश्वासनांची बत्ती सरबत्ती सुरू असताना BabaSiddiki यांनी काँग्रेसला ठोकलेला रामराम नक्कीच काँग्रेससाठी नकारात्मक घंटा आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.